येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. पिंपळगाव लेप येथे श्री दत्त मंदिरामध्ये भाविकांनी भजनं आरती करत मंगळवारी दत्त जयंती साजरी केली, तर बुधवार सत्तावीस डिसेंबर रोजी पिंपळगाव लेप येथील पोटे वस्तीवर दत्त जन्म उत्सव मोठ्या आनंदात साजरा झाला. निळकंठेश्वर पर्वत त्र्यंबकेश्वर आखाडा महंत स्वामी शिवगिरीजी महाराज यांच्या अमृतवाणीतून संगीतमय प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी शिवगिरी महाराजांनी मनुष्य जीवन जगत असताना जीवनामध्ये गुरुदेव दत्तांची भक्ती करून उपासना करून जीवन सार्थक करून घ्यावं. भगवान शिवाचा अवतार ब्रह्मा विष्णू महेश या तीन देवांचा असल्याने त्रिगुणात्मक असल्याने दत्त भगवान लवकर प्रसन्न होतात असं महाराजांनी संगीतमय प्रवचनातून सांगितलंय. यावेळी परिसरातील भाविक महिला उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.